महालपाटणे गावातील श्रीराम मित्र मंडळ यांच्या नवरात्र उत्सवात खानदेशच्या सुपरस्टार्सची धूम. महालपाटणे गावातील श्रीराम मित्र मंडळाच्या नवरात्रोत्सवात यावर्षी खानदेशच्या सुपरस्टार्सची धूम पाहायला मिळाली. खानदेशचे लोकप्रिय कलाकार राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांनी आपल्या जोरदार प्रस्तुतीने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी हजेरी लावली होती. लोकांच्या उत्साहाला उधाण आले होते आणि परिसरात आनंदाचा वातावरण पसरला होता. राणी कुमावत यांनी आपल्या खास शैलीतील गाण्यांनी आणि नृत्याने रसिकांची मने जिंकली, तर प्रेम कुमावत यांनी आपल्या गाण्यांच्या सादरीकरणाने सर्वांना हसविले व आनंद दिला. दोघांनी एकत्र सादर केलेल्या कार्यक्रमाने प्रेक्षकांची विशेष वाहवा मिळविली. नवरात्रोत्सवाचे हे आयोजन अत्यंत यशस्वी ठरले आणि श्रीराम मित्र मंडळाने गावातील लोकांसाठी एक संस्मरणीय अनुभव देण्याचे काम केले. या कार्यक्रमामुळे महालपाटणे गावात सांस्कृतिक वातावरण निर्माण झाले आणि सर्व वयोगटातील लोकांनी या उत्सवाचा आनंद घेतला. खानदेशच्या स्टार्सची रंगतदार उपस्थिती आणि त्यांच्या सादरीकरणाने महालपाटणे गावातील नवरात्रोत्सवाची शान वाढली, ज्यामुळे हा कार्यक्रम गावातील चर्चेचा विषय बनलाय. तसेच मराठी कलाकार संदेशा पाटील तसेच धनश्री उपाध्ये यांनी सुद्धा उपस्थिती लावली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्रीराम मित्र मंडळाचे आयोजक समीर जगताप यांनी परिश्रम घेतले आणि सगळ्या कलाकारांचे मंडळाच्या वतीने व गावाच्या वतीने आभार मानले. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण महालपाटण्यात आलो. तर सर्वप्रथम आपल्या S9 मध्ये स्वागत. तर आज श्रीराम मित्रमंडळातर्फे राणीताई कुमावत यांना आमंत्रित केलं आहे. तसेच प्रेम कुमावत हे सुद्धा उपस्थित आहेत. तसेच संदेशा पाटील, उपाध्याय मॅडम हे सुद्धा उपस्थित आहेत. तर या श्रीराम मित्रमंडळाने खूप चांगलं काम केलं आहे. तर जाणून घेऊ आपण राणीताईंकडनं की काय सांगाल ताई, तुम्हाला आता इथं आमंत्रित केलंय, तर मंडळातर्फे किंवा आपल्या गावाबद्दल काय सांगाल?
खरं तर ना सर, मला खूप छान वाटलं रसिकरांचं प्रेम बघून आणि खरं तर ते आहे म्हणून मी आहे इथे आणि खरंच खूप सपोर्ट केला त्यांनी मला. महालपाटण्याला येऊन खरंच खूप छान वाटलं. सगळ्यांचा सपोर्ट आहे. तसंच माझ्या चॅनलला बी सपोर्ट करा, गाण्यांना पण सपोर्ट करा, हीच माझी नम्र विनंती.
तसेच तुम्ही चाहत्यांना काय शुभेच्छा द्याल?
खरंच सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा खरंच आणि असंच प्रेम राहू द्या माझ्यावर, बस एवढंच मी सांगते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.